हॅलो नमस्कार मित्रांनो, M P S C भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की M P S C group C मेन्सचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा जो निकाल आहे मित्रांनो, रिझल्ट कधीपर्यंत येणार आहे किंवा त्या संदर्भात काय नवीन अपडेट समोर आलेले आहे, सर्व इन्फॉर्मेशन मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही मित्रांनो चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Marathi Aniket, या नावाने आपला टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. यूट्यूबच्याही अगोदर आपण सर्व अपडेट आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर निकालासंदर्भात काय नवीन अपडेट समोर आलेले आहे तर बघा, लिपिक संवर्गासह सर्वच परीक्षांचे निकाल लवकरच घोषित होतील. संयुक्त पूर्व परीक्षेसंदर्भात आरक्षणाच्या निश्चितीची प्रक्रिया चालू आहे, ती पूर्ण झाल्यानंतर लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. डॉक्टर सुवर्णा खरात, सचिव M P S C यांनी ही अपडेट दिलेली आहे. त्यानंतर बघा एक न्यूज आलेली आहे समोर, ती बघा, रखडलेल्या भरतीसाठी आचारसंहितेचा बागलबुवा, प्रशासकीय उदासीनता हेच कारण, M P S C सामान्य प्रशासनाची दिरंगाई. तर बघा रखडलेली भरती कोणकोणती आहेत ते बघा. तर बघा संयुक्त गट ब व गट गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस अजूनही जाहिरात नाही. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलली. समाज समाज कल्याण गट ब दोन परीक्षा अनिश्चितता. लिपिक संवर्गाची परीक्षा निकाल रखडलेला. आरोग्य विभाग जिल्हा परिषदेची भरती रखडलेली आहे. आणि M P S C सचिव काय म्हणाले ते बघा, लिपिकचा जो निकाल आहे तो लवकरच लागणार आहे आणि कंबाईनची कंबाईन जाहिरात आरक्षण प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती, अशी माहिती डॉक्टर सुवर्णा खरात सचिव M P S C यांनी दिली. आता बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा जो मेन टॉपिक आहे M P S C group C मेन्सचा cut off किती लागेल. तर पहिलं पद आहे मित्रांनो, पदाचं नाव आहे किंवा पोस्टचं नाव आहे clerk typist. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लर्क टायपिस्टचा कट ऑफ किती लागेल ते पहा. जर आपण प्रश्नांचा विचार केला तर पासष्ट ते सत्तर प्रश्न जर तुमच्या बरोबर असतील तर तुम्ही काटावरती कदाचित तुम्ही काटावरती असू शकता आणि जर तुमचे सत्तर ते पंच्याहत्तर क्वेश्चन बरोबर असतील तर तुम्ही कदाचित सेफ स्कोअरमध्ये असू शकता. आणि जर आपण मार्कात्मक विचार केला तर काही जणांचा क्वेश्चन आणि गुणात गुणामध्ये कन्फ्युजन होतं. तर आपण जर गुणांचा विचार केला तर एकशे तीस ते एकशे चाळीस जर गुण असतील तर तुम्ही कदाचित काटावरती बसू शकाल आणि जर तुमचे एकशे चाळीस ते एकशे पन्नास गुण असतील तुम्हाला या रेंजमध्ये तर तुम्ही कदाचित सेफ स्कोअरमध्ये असू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे तर बघा एकशे चाळीस एकशे पन्नास भरपूर मुलांना मार्क आहेत. एकशे दहा एकशे वीस मध्ये असणारे मुलं कट ऑफ मध्ये येतील का याची शंका सांगता येत नाही. एकशे चाळीस एकशे पन्नास सेफ स्कोर असू शकतो हा एक अंदाज आहे. M P S C आयोगाने दाखल घेऊन दखल घेऊन ग्रुप सी मध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून त्याचा निकाल लवकरात लवकर लावणे ही काळाची गरज आहे, कारण विद्यार्थ्यांची निराशा वाढत जात आहे आणि जो काही कट ऑफ लागतो त्या कट ऑफवर मुलांना कळतं की पुढच्या परीक्षेची तयारी कशी करायची आणि अभ्यास कसा करायचा. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे M P S C आयोगा आयोगामार्फत कदाचित पंधरा दिवसाच्या आत क्लर्क टायपिस्टचा निकाल लागेल किंवा लावला जाईल किंवा एक आठवड्यामध्ये सुद्धा निकाल जाहीर लाव निकाल जाहीर होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much. धन्यवाद.